Sanjeevani's book review आपलं स्वागत. सहसा मी प्रस्तावना वाचण्याचे आधी कष्ट घेत नाही. आधीरतेने पुस्तक वाचून ते संपले की मग मला प्रस्तावना वाचायचे भान येते. पण आजची गोष्ट वेगळी होती. मनोगत या आरंभीच्या लघुलेखात फटकारे मारून झोपलेल्याला जागं करावं ना तसं वाटलं. कडू सत्याचे घोट जे आधीच माहीत असतात पण सुप्तपणे. घशाखाली उतरताना त्रास झालाच, पण अस्वस्थ उत्सुकताही निर्माण झाली. आज आपण शरणकुमार लिंबाळे लिखित सनातन या कादंबरीचा विचार करूया. पुस्तक 210 पानांचं असून दिलीपराज प्रकाशनानं ते प्रसिद्ध केलंय. सनातन म्हटल्यावर काहीसे अभिमानाचे काहीसे भयाचे विचार मनात येतात. पण नाव सनातन असले तरी कादंबरी अस्पृश्य आणि आदिवासींविषयी मुख्यतः आहे. निजामाच्या राजवटीच्या सरत्या काळातील एका विशिष्ट दलित जातीच्या लोकांची परिस्थिती कशी होती, होळीच्या निमित्ताने त्याचे वर्णन येते. इथे कादंबरीची सुरुवात होते. फार जुना इतिहास नाहीये हा, पण आजच्या आणि तेव्हाच्या परिस्थितीत किती जमीन आसमानाचा फरक होता हे लक्षात येते. काही काही वाक्ये तर बाणासारखी टोचतात, पण खरं तर विचारही करायला लावतात. उदाहरणार्थ, सवर्णांच्या नजरांकडे कसं पाहायचं हे त्यांना ज्ञात होतं, ते त्यांना परंपरेनंच शिकवलं होतं. तर आणखी एका ठिकाणी लेखक लिंबाळे लिहितात, ही व्यवस्था क्षत्रियांच्या शौर्यावर जगली नाही, तर अस्पृश्यांच्या मुरदाड जीवांच्या खत पाण्यावर वाढली आहे. महार म्हणजे दोन पायांचे जनावर. त्यांच्या वस्तीच्या हीनदीन अवस्थेचे वर्णन करून झाल्यावर ते म्हणतात, कर्मठ हिंदूंनी नासधूस केलेल्या प्राचीन बौद्ध लेण्यांसारखी ही माणसे, मोडलेली, वाकलेली, थकलेली. सोनाईगाव, देवगड, रामपूर अशा निजामशाहीतील गावातील सवर्ण लोक आणि महार यांच्यातील परस्पर संबंध, पुढे पुणे, पेशवाई, मुंबई, भीमा कोरेगाव लढाई, पेशवाईचा पाडाव, इंग्रजांचे वर्चस्व, तरीही यांच्या हाल अपेष्टांना सुमारच नाही, असे हे साधारण चित्रण यात येते आणि ते अंगावर येते. सोनाईतील देवराव पाटील, जकी कोरे, खताळ, खराटे, नबाब अली अशा मातबर शेतकरी वर्गाचे या तळागाळातील लोकांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन विविध घटनांतून उघड होत जातो. त्यात मग गावातील गाईचा मृत्यू, तिला ओढून नेण्याचे काम, तिचा घातपात केला म्हणून संशयाने यांनाच केलेली मारहाण, सिदनाक, अमरनाक, भीमनाक, भूतनाक आणि इतर असे पुरुष, तर पार्बती, मेसाई, केरा, कचरा आणि इतर अशा स्त्रिया, त्यांचे कष्टमय जीवन, हीनदीन जगणं असं सगळं यात आहे. यातील पार्बती आणि भीमनाक या दाम्पत्याच्या पूर्वजांनी सांगितलेल्या बहामनी राजवटीतील यांच्या जातीचा इतिहास तसेच पौराणिक दंतकथा यांच्याही उपकथा यात येतात. पिढ्यानपिढ्या सांगत गेलेल्या या कथा तसेच पुराणकथा यामुळे पुस्तके नसतानाच्या काळात लोकांनी आपल्या इतिहासाला जिवंत ठेवायचा प्रयत्नही दिसून येतो. यात मला रूट्स या पुस्तकाची आठवण झाली. अर्थात ह्या दोन्ही प्रकारात फरक हा आहे की या पुस्तकात वास्तवावर जोर आणि ह्या कथा एक जोड म्हणून येतात, तर रूट्स ह्या संपूर्ण पुस्तकाचा कणाच मुळी अशा कथांवर आधारित आहे. अंधश्रद्धा, भूतांची भीती, महारवाड्याच्या मरीआईचा कोप झाल्याची भावना, मग रेड्याचा बळी, त्यांच्या मसणवटीवर अतिक्रमण करणं, वयस्कर कोंडाईचं मरण, तिला पुरायला हिंदूंनी जागा न देणं, मग नबाब अली त्यांना आपल्या शेतात पुरायला जागा देतो. एकूणच रूढींनी करकचून बांधलेले हिंदू तर तुलनेने माणुसकी असलेले मुसलमानांचा या जातीकडे बघण्याचा दृष्टिकोन. निजामाच्या राजवटीत मुसलमानांमुळे हिंदूंना जरब बसली, त्याचा परिणाम त्यातून तथाकथित उच्च नीच दोन्ही लोकांनी केलेले धर्मांतर याचा वेगळ्या अँगलने केलेली मांडणी या पुस्तकात आपल्याला दिसते. इंग्रजांचे नुकतेच होऊ घातलेले आगमन, त्यांनी महारांना सैन्यात घेण्याचा निर्णय, त्यावर महारवाड्यात चर्चा, त्यातून त्यांनाच आश्चर्य वाटते की अरे आपण तर अस्पर्श, त्यावर मग तेच उत्तर देतात की अरे हे हिंदूंना वाटतंय, ते इंग्रजांना नाही वाटत. आणि मग त्यातील सिदनाक आणि भीमनाक सैन्यात दाखल व्हायला सोनाईपासून दूर निघून जातात. सुरुवातीला सोनाई गावची पार्श्वभूमी असलेली ही कादंबरी पुढे देवगड, रामपूर, देवगडचा देशमुख महिपतीराव तर रामपूरचे कदम बांडे महाराज, नाशिक, पुणे, इंग्लंड असा कादंबरीचा कॅनव्हास मोठा मोठा होत जातो आणि शेवटी व्हाया मुंबई परत सोनाईला येतो. मग देवगड त्याच्यासारख्याच रहिमतपूर, सायखेडा, सुलतानपूर अशा जहागीरदारांचे प्रतिनिधित्व करते. आता कादंबरीचा फोकस देवगडवर येतो. तेथील गोविंद भटाच्या रामायणाच्या कीर्तनातील रावण मरणे आणि देवगडच्या गढीचा बुरुज कोसळणे याच्या एकाच वेळी घडण्यातून इंग्रजांचा हळूहळू वरचढ होण्याचा काळ याची सूचकता लेखक लिंबाळे दाखवतात.
सत्ता गेली, सत्ता आली, पण गोविंद भटाच्या पारायणात खंड पडला नव्हता. त्याची सत्ता अबाधित होती. युद्धकांड संपलं, उत्तरकांड सुरू झालं, भाविकांची गर्दी कमी झाली तरीही पारायण सुरूच राहिलं. लेखकाचे हे निरीक्षण वाचकाला एका अनोख्या पातळीवर नेऊन सोडते. इंग्रजांचा त्या प्रदेशातील रेशीम आणि इतर साधनसंपत्तीवर असलेला डोळा, देवगडचे दत्तक विधान रद्द करणे, नाशिकच्या कलेक्टरला जिम्मा देणे असे आहे. सोनाईची फाल्गुन नदी आणि सुलतानपूरची तापी नदी आणि त्यांच्या संगमाच्या खोऱ्यातील भूभागावर हे भयाण वास्तवावर आधारित चित्र पुढे पुढे सरकत जाते. संस्थानिकांची घसरलेली पत, सत्तेअभावी दैना, त्यांचा संशयात्मा, गोविंद भटाच्या पुराणात शंभुकाची कथा. त्याआधी इंग्रज मामलेदार जॉर्ज थॉमस याचं बुटासकट देवळात आगमन आणि त्याला गोविंद भटांनी अडकाठी न करणं आणि त्याबद्दल गावकरी आश्चर्य दाखवतात. ते कथेऐवजी मामलेदार इतका लालबुंद कसा दिसतो यावर चर्चा करतात. येथे लिंबाळे यांनी आवर्जून केलेला भाग म्हणजे पानिपतचे युद्ध, ज्यात मराठे पराजित तर झाले पण मग मोगल सत्ताही खिळखिळी झाली. त्याचा फायदा इंग्रजांना त्यांचा विस्तार करण्यास मिळाला. लिंबाळे यांनी एका प्रसंगात महारांची सैन्यात भरती होण्याविषयी लिहिलं आहे. त्याबद्दल लिहिताना इंग्रजांनी हिंदूंवर राज्य करावं पण महारांना सैन्यात घेऊ नये, इंग्रज चूक करत आहेत असे विचार महिपतराव या जहागीरदाराच्या तोंडी घातले आहेत. एकीकडे असा सत्तांतराचा खेळ चालू असतानाच देवगडच्याच रत्नाक महाराच्या मुलाच्या लग्नात तूप वाढले म्हणून सनातन्यांनी केलेल्या हिंसाचाराचे वर्णन येते. हे वाचताना या जणू काही आजच्या घटना वाचत आहोत का असा फील येतो. अलीकडेच अशा बऱ्याच घटना भारतात झाल्यात, त्यामुळे आपले सुधारणांकडे एक पाऊलही उचलले गेलेले नाही हे लक्षात येते. रक्तबंबाळ रतनाक आणि त्याच्या जातीबांधवांना महिपतराव मदत करत नाहीत, पण फादर फ्रान्सिस धावून येतात, त्याला गळ्याशी लावतात आणि मग रत्नाक देवगडातील पहिला ख्रिश्चन होतो. इथे लिंबाळे महारांना आश्चर्य वाटते असे लिहितात, कारण त्यांना गोविंद भटाने त्यांचा जन्म ब्रह्माच्या पायापासून झालाय असे सांगितलेले असते, तर फादर फ्रान्सिस आपण सर्व एकाच देवाची लेकरे असे सांगत असतो. पुस्तकात इंग्रजांनी आणलेल्या आधुनिक शस्त्रास्त्रे आणि त्यामुळे निसर्गाची झालेली वाताहत याचीही उदाहरणे येतात. त्यावर गायरानावर चर्च उभारणे, देवगडातील मोरतळ्याकडे इंग्रजांच्या बंदुकाच्या धाकाने वन्य प्राण्यांनी पाठ फिरवणे, तसेच आदिवासींनीही ख्रिश्चन धर्म स्वीकारणे ह्या गोष्टी येतात. पुढे मात्र इंग्रजांच्या अतोनात छळामुळे कंटाळून आदिवासींनी बंड पुकारले हेही येते.
देवगडच्या गढीचे पुनरुज्जीवन, त्यात बापनाक आणि राही दाम्पत्याचे बळी द्यायचे महिपतराव जहागीरदार ठरवतात. तो प्लॅन सफल होतो का? त्यासाठी पुस्तक वाचावे लागेल. लेखक लिहितात, बापनाकच्या भक्तिभावामुळे गावकरी त्याला मंगळवेढ्याच्या चोख्याचे नाव देतात. या कादंबरीचे वेगवेगळे भाग नाहीत, पण ठळक स्थित्यंतरे वाचकांना जाणवतात. या पुढील भागात पुण्याच्या पेशव्यांचे संदर्भ आहेत. त्यांनी केलेल्या अत्याचारांचेही संदर्भ आहेत. सोनईच्या भीमनाक आणि सिदनाक उर्फ फिलिप यांची जोडी सोनाईपासून ठिकठिकाणी असे यांचे उल्लेख येतात. आता त्यांची फाटाफूट होते. भीमनाकची बदली मुंबईला होते तर सिदनाक उर्फ फिलिपची बदली पुण्याला होते. आजच्याप्रमाणेच तेव्हाही युरोपियन, खास करून इंग्रजांसाठी हिंदुस्थान हे एक चराऊ कुरण होतं. या संबंधाने उल्लेख या पुस्तकात विस्ताराने येतात. पेशवे, होळकर आणि शिंदे यांच्या हातात मराठा सत्ता एकवटणे, होळकर विरुद्ध पेशवे यांच्यातील युद्धे, त्यासाठी पेशव्यांनी इंग्रजांची घेतलेली मदत, त्याबद्दल इंग्रजांनी त्यांच्यावर टाकलेली बंधने, इंग्रज मोगल सत्तेची ब्राह्मणांमध्ये चाललेली चर्चा, मराठा घोडेस्वाराच्या दिमतीत राहावे लागणाऱ्या अस्पृश्य सैनिकांची दीनहीन स्थिती विरुद्ध इंग्रज सेनेतील अस्पृश्य सैनिक यांची चांगली स्थिती असे फिलिफच्या रूपाने सगळे वर्णन येते. पेशवे यांचा त्यांच्या तैनाती फौजेवर भरोसा नसणे, त्यामुळे मग स्वतःचे सैन्य उभे करणे याच्या बातम्या फिलिप आणि इम्रान नावाचा एक मुस्लिम सैनिक इंग्रजांना देतात. पुढच्या 50 पानांमध्ये पेशवे, गायकवाड, इंग्रज यांच्यातील सततचा संघर्ष, ताणलेले संबंध यांचे वर्णन आहे. पेशवे यांचे शनिवारवाड्यातून सासवडला पलायन, इंग्रजांनी त्यांचा पाठलाग करणे आणि शेवटी भीमा कोरेगावच्या लढाईचे वर्णन. पेशव्यांना ज्यांच्या गळ्यात मडकी आणि पाठीला खराटा बांधला ते इतक्या निकराने लढतात हे पाहून धक्का बसतो आणि इंग्रजांचे बस्तान बसते. येथे कादंबरीतील पुढचे स्थित्यंतर येते. फिलिप निवृत्त होऊन देवगडला येतो. तेथे आता आलेली अवकळा. तेथून तो सायखेड्याला जातो. वाटेत त्याला चोर लुटायला येतात. त्यांना तो स्वतः अस्पृश्य आहे असं सांगतो आणि चोर त्याला जाऊ देतात, कारण त्यांना त्याला शिवता येत नसतं. लेखक इथे त्या काळी होणाऱ्या लुटीवर आधारित सत्ता आणि समाज याबद्दल लिहितात. लुटीची तुलना जाती व्यवस्थेबरोबर करतात, कारण वरच्या जाती सतत खालच्या जातींना लुटत असतात. इंग्रज आल्यावर मुख्यतः प्रथम आदिवासींच्या स्वातंत्र्यावर घाला बसला, कारण विकास. आजही हे सत्य आहे. मग त्याविषयी आदिवासींची पंचायत बसते. त्यामुळेच मग सिद्धू भिल्ल या पात्राच्या तोंडी मग सीता, द्रौपदी तसेच केशी, हिरण्यकश्यप, नरक, दुंदुभी, जरासंध, महिषासूर हे आपले नायक आहेत अशा अर्थाचे वाक्य येते.
फादर फ्रान्सिसच्या जागेवर आता फादर एडमंड येतात. त्यांच्या कारकिर्दीत ते आदिवासी पाड्यांवर सेवा देतात तसेच बाप्तिस्मा देतात. गोविंद भटाचा मुलगा नरसोपंत पुण्याहून ब्राह्मणांनी पाठवलेल्या पिस्तुलाने एडमंडचा खून करतो. इंग्रज फौज तपासासाठी देवगडमध्ये येते, कारण तेव्हा तिथे कोर्ट नसते. त्यांना रस्त्यात वहाणा सापडतात, त्यावरून ते त्या खुन्यापर्यंत पोहोचतात. नरसोपंताला वाटतं की आपण ब्राह्मण आहोत, त्यामुळे आपल्याला काही होणार नाही, अभय मिळेल. इंग्रज अधिकारी मात्र त्याला अटक करतात. लेखक लिहितात, देवगडच्या इतिहासात असं कधी झालं नाही. ब्राह्मणाला अटक झाली. इंग्रजांनी धर्म पायाखाली तुडवला. इंग्रज नरसोपंताला फासावर टांगतात. मात्र आदिवासी इंग्रज लोकांच्या जबरदस्तीला कंटाळून उठाव करतात. इथे महात्मा फुले यांच्या स्त्री शिक्षणाच्या चळवळीचा उल्लेखही लेखक या बंडानंतर करतात. मंगल पांडे आणि मातादीन यांच्या कथा आणि त्याच्या पुढचा 1857चा सशस्त्र उठाव. हिंदुस्थानचे सत्तांतर कंपनीकडून राणीकडे होतं. इथून मग या धर्मातील भेदभावावर आधारित इंग्रजांकडून फोडा आणि झोडा या नीतीचा वापर केला गेला. उच्च जातींना खुश करायला अस्पृश्य आणि मुसलमान यांच्या सैन्यभरतीवर बंदी झाली. इंग्रज काळात दलितांचे जे मोठ्या प्रमाणात कामगार म्हणून परदेशात विस्थापन झाले त्या विषयाकडे कादंबरीचा ओघ वळतो. त्यात मग सिदनाग जो सोनाईहून मुंबईला गेलेला असतो त्याच्याविषयी माहिती येते. भीमनाग तर आधीच धर्मांतर करून फिलिप झालेला असतो. सिदनाकला इंग्लंडला पाठवले जाते. तेथे तो नायजेरियाच्या मुलीशी लग्न करतो. त्याचा नातू कार्टर आपली भारतात पाळेमुळे शोधायला येतो. परंतु इथले ब्राह्मण किंवा आणि उच्चवर्णीय संशयाने तर दलित त्याच्याकडे परकेपणाने पाहतात. पुढे सोनाईलाच त्याचं मॉब लिंचिंग होतं. कादंबरी येथे जवळजवळ संपते. एक वर्तुळ पूर्ण होतं. भीमनागच्या रिकाम्या झोपडीपुढे जिथे त्याच्या आईचं प्रेत ठेवलं गेलं होतं तिथेच कार्टरचेही प्रेत ठेवले जाते. नरसोपंताचा नातू आता त्याचे अंत्यसंस्कार करायचे ठरवतो. या कादंबरीचे वैशिष्ट्य असे की हिची मांडणी खूप गुंतागुंतीची आहे. हे शरणकुमार निंबाळे यांचे कौशल्य आहे. त्यात अनेक उपकथानकं आहेत ज्याला आपण कनेक्टिंग डॉट्स म्हणतो, त्या अनेक ठिकाणी सापडतात. सिनेमाच्या कथानकात वेळ, सीन आणि पात्रे यांचा पूर्ण कंट्रोल दिग्दर्शकाच्या हातात असतो. तसाच प्रकार येथे लेखकाच्या हातात आहे असे जाणवते.
त्यामुळे जेथे विस्ताराने लिहायचे आहे तेथे त्यांनी तसं करून वाचकांच्या भावनांना हात घातला आहे. त्यामुळेच पुस्तक अतिशय प्रभावी झालं आहे. फार जुनी नाही हो, साधारण 200-225 वर्षापूर्वी आपले पूर्वज एका मोठ्या जनसमूहाविषयी काय विचार आणि वागणूक देत होते ह्याचे एक चित्रण डोळ्यापुढे उभे राहते. आजही त्यात फारसा बदल नाही हे वाचून मन विषण्ण होते. छोटी छोटी पण परिणामकारक वाक्ये अशी शरणकुमार लिंबाळे यांची शैली आहे. थेट मांडणी, त्यातून त्यांचे विचार मनाला भिडतात, विचार करायला लावतात. तर त्या काळच्या गावकुसाबाहेर राहणाऱ्या या वसाहतीचे, त्यातील लोकांचे, तत्कालीन रूढी परंपरांचे हुबेहूब चित्रण करतात. लिंबाळे यांनी प्रस्तावनेत म्हटल्याप्रमाणे अस्पृश्यांच्या आणि आदिवासींच्या नुकसानीविषयी ही कादंबरी बोलते. त्यांच्या मते आपत्तीत सापडलेल्या हरेक व्यक्तीला नुकसान भरपाई दिली जाते. हिंदू धर्माने अस्पृश्यांचे आणि आदिवासींचे अतोनात नुकसान केले आहे. त्याची गणना अजून झाली नाही, भरपाई करणे तर दूरच. आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून काही वाचले तर निदान वाचकाला आपण राहतो त्या समाजाविषयी एक दृष्टिकोन मिळेल. त्यातूनच कदाचित उद्याचा निकोप समाज तयार होईल अशी आशा करून आज इथेच थांबते. येत्या शनिवारी एका अजून नवीन पुस्तकासह भेटूयात. धन्यवाद.